नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी शहर व ग्रामीण भागात भूकंपाचे सौम्य धक्के. भिवंडी शहर व ग्रामीण भागातील भादवड, टेमघर पाडा, सरवली पाडा अशा अनेक ठिकाणी रात्रीच्या वेळेस भूकंपाचे सौम्य धक्के नागरिकांना जाणवले. या धक्क्यांमुळे नागरिक भयभीत होऊन आपली राहती घर सोडून रस्त्यावर आले होते. सदर भूकंपाचा केंद्रबिंदू शोधण्याचे काम संबंधित यंत्रणा करत आहे. indianews28 साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
भादवड गावामध्ये आत्ता एवढ्यात 5 मिनिटापूर्वी भूकंपाचा मोठा झटका जाणवला आणि ही सर्व मुलं जी आहेत, ही ट्युशनला आलेली मुलं सगळी घाबरली. ए, तुम्हाला काय वाटलं? क्या लगा तुमको? कैसे आवाज आया? हा, झटका बसला? कसा झटका बसला? हा, घाबरले का? हा, कसं वाटलं? काय काय वाटलं? काय करत होते? बोल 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 बोल.
मी पण असा घाबरल्यासारखी झाली.
घाबरल्यासारखे आले.
होतो आणि तेवढ्यात एकदम जोरात धक्का झाला. जाणवला का भूकंपाचा धक्का झाला, म्हणून मी माझ्या मुलाला पण आवाज दिला का जयेश, काय झाला? तर तेवढ्यात तो पण बोलला, आई, इकडं पण जमीन हादरली. आम्हाला चांगला जाणवला भूकंपाचा धक्का.
जोरात आवाज होता भूकंप.
जोरात आवाज होता.
भूकंपच झाला ना, सगळी घरातून बाहेर निघाली.
सगळी घरातून बाहेर निघाली.